कळवण तालुक्यातील कुमसाडी येथे राघोजी भांगरे व देवाजी राऊत यांच्या जयंतीनिमित्त बावीस तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य सांस्कृतिक कार्यक्रम पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले दोन दिवस चाललेल्या कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कलांचे सादरीकरण तसेच दोन गटात विभागातून स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले सदर कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांना रावण फाउंडेशन पेट क्रिकेट असोसिएशन तर्फे आदिवासी लोकनेते या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले तसेच तीन आदिवासी लोकनृत्य गटांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले तसेच कुमसाडी गावातील नागरिकांच्या कार्याचा गौरव करत विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते पुरस्कारांचे वितरण करण्यात आले कार्यक्रमाला अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी सीताराम झिरवड कळवणचे आमदार नितीन पवार साक्रीचे आमदार मंजुळा गावीत इगतपुरीचे आमदार हिरामण खोस्कर माजी आमदार धनराज महाले जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार भारती बोई सामाजिक कार्यकर्ते सोनीराम गायकवाड तसेच सरपंच रघुनाथ महाजन आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली या सांस्कृतिक कार्यक्रमात नंदुरबार धुळे नाशिक व गुजरात मधील विविध भागातील कलाकारांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून आपली कला सादर केली कुमसाडी ग्रामस्थ तसेच मित्रमंडळांच्या सक्रिय सहभागात कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला कुमसाडी गावात आदिवासी परंपरा संस्कृती व इतिहासाचा गौरव करणारा हा भव्य सोहळा संस्मरणीय ठरला ब्युरो रिपोर्ट संपादक खुशाल देवरे कडवण